कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या माध्यमशास्त्र प्रशाळा आणि National Institute of Social Defence, Ministry of Social Justice and Empowerment, नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 30 सप्टेंबर रोजी ट्रान्सजेंडर आणि सामाजिक भूमिका या विषयावर एकदिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेचे उद्घाटन उपजिल्हाधिकारी निवृत्ती गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी प्रकुलगुरू प्राध्यापक ST Ingale उपस्थित होते. ट्रान्सजेंडर आणि सामाजिक भूमिका या विषयावर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते भरतदादा आमळकर, ज्येष्ठ रंगकर्मी शंभू पाटील, ज्येष्ठ विचारवंत जयसिंग वाघ, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या वासंती दिघे यांनी मार्गदर्शन केले. कार्यशाळेची भूमिका माध्यमशास्त्र प्रशाळेचे संचालक डॉक्टर सुधीर भटकर यांनी मांडली. परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर योगेश पाटील यांच्या उपस्थितीत समारोप पार पडला. सूत्रसंचालन डॉक्टर गोपी सोरडे यांनी केले.
ज्याप्रमाणे आपण समाजाचा घटक म्हणून वावरतो आहे, त्याचप्रमाणे तृतीयपंथी हा सुद्धा आपल्याच समाजाचा घटक आहे आणि राज्यघटनेने आपल्याला जे काही अधिकार दिलेले आहेत, समानतेचे असतील, शिक्षणाचे असतील, स्वातंत्र्याचे असतील, ते सर्व अधिकार त्यांना सुद्धा इक्वल प्रमाणात लागू होतात.
जवळजवळ 2 ते 3 वर्षापासून अशा प्रकारच्या कार्यशाळा माध्यमशास्त्र प्रशाळा ही नियमितपणे घेत असते. भारतामध्ये फक्त 0.045% एवढंच फक्त या लोकांचं पॉप्युलेशन आहे आणि म्हणून मला असं वाटतं, आपण जर आपल्या 150 कोटी पॉप्युलेशनचा जर विचार केला तर यांची संख्या जास्तीत जास्त 5 लाखापर्यंत आपल्या देशामध्ये आहे. आपल्या देशासमोर खूप मोठमोठे प्रॉब्लेम आहे, बेरोजगारी असेल, गुन्हेगारी असेल. हे जर प्रॉब्लेम आपण या प्रॉब्लेमशी कम्पेअर केले तर मला असं वाटते की हा प्रॉब्लेम सोडविणे हे काही फार काही कठीण नाही, की त्यांना जर आपण शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणलं तर निश्चितच त्यांची मानसिकता बदलण्यासाठी आपल्याला चांगलं होईल.
विशिष्ट पद्धतीच्या इन्क्युबेशनमुळे, समाजातल्या वातावरणामुळे, तू मुलगी आहे, तू मुलगी आहे, तू मुलगी आहे, लहानपणापासून सांगितलं गेलं तिला, अशी फिरते का, कपडे पूर्ण घाल ना, तिथून फेमिनिटी डेव्हलप झाली. पूर्वग्रहातूनच होते. पुरुषाचं पण आहे, अरे असा बायलासारखा घर काय झाडतो, त्याच्या मनावर बिंबत जातं ते सगळं. आपण सगळ्यांनी मिळून हा समाज स्त्री आणि पुरुष अशा दोन ऑप्शनमध्ये मागच्या 200-500 वर्षात विभागून टाकला. पुरुषांनी लढायचं, सैनिक करायचं, त्यांनी घरी यायचं, बायकोने स्वयंपाक करायचा, तिने काम नाही करायचं. पण हळूहळू समाज याच्यातून बाहेर निघाला. कुठपर्यंत आला? स्त्रीला सन्मान मिळाला.
सगळं जगाचं जे काही वाईट केलंय ना, ते मर्द या संकल्पनेने केलेलं आहे आणि या मर्द संकल्पनेच्या अवतीभोवती आपल्या समाजाची सगळी मांडणी असल्यामुळे आपण गोंधळलेलो आहोत. खरं म्हणजे आपण भारतीय लोक आहोत. ही जी काय LGBTQ किंवा एखादा माणूस गे असणं, लेस्बियन असणं, बायसेक्स्युअल असणं, क्विअर असणं, आपल्याला काय नवीन आहे?
की नेमकं ट्रान्सजेंडर कोणाला म्हणा? आता ट्रान्सजेंडर या शब्दाला विरोध का आहे? म्हणजे माझा व्यक्तिशः विरोध नाही, आपण त्याचा एक तो इंग्रजी शब्द आहे म्हणून पण त्याला विरोध आहे अशातला भाग. तर ट्रान्सजेंडर याचा अर्थ ज्या व्यक्तीला जन्मतः जे लिंग प्राप्त झालेलं असतं त्या लिंगाची त्याने केलेला बदल, म्हणजे एका लिंगातून दुसऱ्या लिंगामध्ये केलेलं संक्रमण म्हणजे ट्रान्सजेंडर.
म्हणजे अस्तित्व येऊ द्यायचं का? येणारा जीव याला समाजामध्ये आपण स्वीकारायचं का? त्याला जगू द्यायचं का? का त्याला इथेच संपवायचं? हे ठरवणारी ही लिंग सापेक्ष प्रतिष्ठा देणारी आपली विचारसरणी आणि जीवनपद्धती. ट्रान्सजेंडरचे ज्या सेलिब्रिटीज आहेत, ज्यांनी नाव कमवलं आहे आणि ज्यांच्याकडे अभिव्यक्ती आहे, त्यांचे इंटरव्ह्यू जर तुम्ही ऐकले तर तुमच्या लक्षात येईल की आपल्या कुटुंब व्यवस्थेचा फोलकटपणा आणि अमानुषपणा ह्या लोकांच्या बोलण्यातून व्यक्त झालेला आहे आणि आपल्याला त्यांनी डोळे उघडायला लावलेले आहेत.
ट्रान्सजेंडर आहे त्यांना आपण एका मुख्य प्रवाहात आणणं आवश्यक आहे. मी बऱ्याचशा बाहेरच्या कंट्रीजमध्ये पण गेलो आणि तिथं असं ऑब्झर्व केलं का ट्रान्सजेंडरला ज्या पद्धतीची वागणूक भारतात मिळते त्या पद्धतीची वागणूक निश्चितच बाहेरच्या देशांमध्ये मिळत नाही आणि फार चांगल्या पद्धतीने त्यांना वागणूक दिल्या जाते. इव्हन मी काही ठिकाणी तर असं पण बघितलेलं आहे का ते जॉब्समध्ये आहेत, त्या जॉब्समध्ये जे काही त्यांचं काम आहे ते पण व्यवस्थित करतात आणि जे त्यांच्या आजूबाजूची भोवतालची मंडळी आहे ती पण त्यांना त्याच रिस्पेक्टने रिस्पेक्ट देते की जो आपल्याला आपल्या समूहात मिळतो आहे.